Hmm. तुझी तुला पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची तुझी करायची हौस आकाशी उंच उडायची गड्या तयारी ठेव मनाची कधी झुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार हैर तुला उचलून घेणार हैर तुझ्या डोक्यावर घेणार तुला उचलून घेणार हाय कधी कठीण क्षण तो खंबीर उभ त गड्या खंबीर उभं तू राहायचं हटायच नाही गड्यात हटायचं पुढं पुढं तू चालत जायच पुढं पुढं तू चालत जायच ताज्या दमाच मिळाल रे वरदान तुला मिळाल रे वर रेशमी कापड हातात तुझ्या करून बारदान, त्याच करू नको बारदान आई बापाच्या पायावर डोक बाकी शिरा रोख ठोक अगदी नाही असं पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हाय हायर तुला उचलून घेणार हायर दुनिया डोक्यावर घेणार हाय तुला उचलून घेणार शुभेच्छा काळजी आणि